महाराष्ट्राच्या राजकारणात अंबरनाथ आणि बदलापूर हे शहरे नेहमीच शिवसेनेचे शिंदे गट बालेकिल्ले मानले गेले आहेत. मात्र नुकत्याच झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत, विशेषतः नगराध्यक्षपदाच्या शर्यतीत शिवसेनेला अनपेक्षित धक्क्याचा सामना करावा लागला. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालील या बालेकिल्ल्यात झालेला हा पराभव केवळ भाजपच्या रणनीतीचा विजय नाही, तर त्यामागे मतदारांनी दिलेला एक स्पष्ट संकेत दडलेला आहे. नगराध्यक्षपद घरातच राहावे हा हट्टहास नडला का? या पराभवाच्या चर्चेत सर्वात महत्त्वाचे कारण पुढे येत आहे, ते म्हणजे घराणेशाही. राजकारण्यांचा असा कल असतो की महत्त्वाची पदे आपल्याच कुटुंबातील व्यक्तींकडे राहावीत. अंबरनाथ आणि बदलापूरमध्येही हीच प्रवृत्ती दिसून आली. वर्षानुवर्षे एकाच कुटुंबात सत्ता एकवटल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये आलेली मरगळ आणि जनतेमध्ये निर्माण झालेली चीड निकालातून स्पष्ट झाली. जेव्हा एखादे पद राखीव असल्यासारखे एकाच घराण्यात फिरत राहते, तेव्हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांना संधी मिळत नाही. यामुळे पक्षात अंतर्गत नाराजी पसरते, ज्याचा थेट फायदा विरोधकांना मिळतो. पराभवाची मुख्य कारणे: भाजपची रणनीती की जनतेचा कौल? 1. सामान्यांच्या संधीवर गदा. पक्षासाठी वर्षानुवर्षे झटणाऱ्या निष्ठावान कार्यकर्त्यांना डावलून जेव्हा पुन्हा पुन्हा नेत्यांच्या नातेवाईकांनाच उमेदवारी दिली जाते, तेव्हा मतदारांच्या मनात आम्ही फक्त मत देण्यासाठीच आहोत का, असा प्रश्न निर्माण होतो. 2. संपर्काचा अभाव. सत्ता एकाच ठिकाणी केंद्रित झाल्यामुळे लोकप्रतिनिधी आणि जनता यांच्यातील संवाद कमी होतो. विकासाची कामे झाली तरी अहंकार आणि घराणेशाही या मुद्द्यांमुळे ती लोकांपर्यंत सकारात्मकतेने पोहोचत नाहीत. 3. बदलाची सुप्त लाट. भाजपसारख्या मित्रपक्षाने दिलेले आव्हान आणि त्यांनी आखलेली सूक्ष्म रणनीती, मायक्रो प्लॅनिंग शिवसेनेला जड गेली. भाजपने जनतेच्या याच नाराजीचा फायदा घेत बदल हा अजेंडा समोर ठेवला. मतदारांसाठी धडा: लोकशाही की घराणेशाही? या निकालातून एक सकारात्मक संदेशही मिळतो. मतदार आता जागरूक झाला आहे. केवळ पक्षाचे नाव किंवा मोठ्या नेत्याचा चेहरा पाहून मतदान करण्याचे दिवस आता मागे पडत आहेत. आमचा प्रतिनिधी आमच्यातला असावा, नेत्याच्या घरातला नसावा, ही भावना आता बळावत आहे.